शब्दमन आणि प्रेम, अहो, live in relationship love story Shubh Kriya, पण आता Long Distance झालेली आहे. सो पार्ट आहे three hundred five. So part three zero four मध्ये बघितलं होतं आपण, क्रिया आपल्या घरी जाते नागपूरला आणि सर्वांसोबत टाइम स्पेंड करून रूममध्ये जाऊन शुभला बोलत असते कॉलवर. तर ते सर्व आता कमी करायचं यावर शुभला मनवत असते, लाईक रोमॅन्स अँड ऑल. <laughs> पण शुभ ऐकतच नसतो. सो आता पुढे बघू. शुभ बोलतो, अगं क्रियू, तू असं का मागेच लागली? काय चाललंय तुझं? प्लीज मी या बाबतीत बिलकुल काही ऐकणार नाहीये, सो तू शांत बस आणि असा हट्ट करू नको तिथे गेल्याबरोबर, जस्ट because कोणीतरी काहीतरी नोटीस करून बोलले म्हणून. तू आताचे पिक्स आणि आधीचे पिक्स आणि इवन पंखूला पण विचार आणि स्वतःही बघ, मग बरोबर कळेल तुला की काहीच झालेलं नाहीये. आणि हा फेसवर ग्लो आला आहे आणि गाल पण मस्त असं गोलूमोलू झाले आहेत, सो त्यावरून नाही बोलायचं. बाकी सगळं बघून सांग, जर काही चेंज वाटलं तर नक्कीच कमी करणार, बट नाही. तर क्रिया बोलते, नालायक आहेस तू खरंच, या बाबतीत पीएच डी केली की काय असंच वाटतं, जे इतका कॉन्फिडंटली सगळं सांगतो. तर मलाच हिंमत होत नाही कारण देऊन स्टॉप करायची, because कारण भेटतच नाही काही द्यायला, आणि जे कारण मिळतं ते दिली तर लगेच त्यावर सगळं एक्सप्लेन करतो मला आणि शांत बसवतो. बाकी काही बोलायला राहतच नाही, मग काय करू मी? तर शुभ हसत असतो. तर क्रिया बोलते की झालं असून चल मी फोन ठेवते आणि फ्रेश होऊन बसते हॉलमध्ये सर्वांसोबत. आणि बाय the way, मम्माने मला सोबत घेऊन आलेले काही कपडे घालायला चक्क नकार दिलाय. नकार दिलाय, नकार का? म्हणजे जे घरी होते माझे ड्रेसेस आणि मम्माने काही घेतले माझ्यासाठी इथे, ते दिले आहेत घालायला, जस्ट because तिला असं वाटायला की तिची आधीची क्रिया आहे मी, म्हणजे मागे आर्ग्यू झाली ना, त्यावरून तिला असं वाटलं की मी लांब गेले तिच्यापासून, सो म्हणून हे सर्व, बाकी काही नाही. तर शुभ विचारतो, तुला हे सर्व कसं काय कळलं ग? तर क्रिया सांगते की मी मस्त विचारलं मम्माला आणि सांगतच नव्हती, तर नाही घालत बोलली मी ते दिलेले ड्रेसेस. तर लगेच बसवली जवळ आणि सांगू लागले. मग तिला सॉरी बोलून छान शांत केलं तिला, आणि ते आधीचे ड्रेस घालताच मस्त लाड प्यार करून गाल ओढत किस करते मला बघ. <laughs> शुभ बोलतो, बरं ठीक आहे, मला फोटो सेंड कर आणि फ्रेश होऊन बस हॉलमध्ये, आणि प्लीज काहीही असेल तर कॉल मेसेजवर सांगत राहा मला, आणि घरी कोणी आले भेटायला बोलायला तेही, आणि बाहेर जायचं असेल कुठे शॉपिंगला किंवा कोणत्या रिलेटिव्हकडे तर तेही सांगायचं आहे. तर क्रिया बोलते, येस माय लव, माहिती आहे मला, इथे आले की सगळी डिटेल्स अगदी वेळोवेळी द्यायची आहे, मग ती छोटी मोठी कुठलीही असो. आणि लॉंग डिस्टन्समध्ये होती तेच फील होतं मला इथं आल्यानंतर, because त्या सगळ्या आठवणी नव्याने जगते ना मी, एवढं सोबत राहून सुद्धा ती इन्सिक्युरिटी आणि तो ट्रस्ट इश्यू आणि तेवढंच पॉझिटिव्ह नेहमीच असतो तो, सो त्यामुळे.
अच्छा. शुभ बोलतो, यस, हे असायलाच पाहिजे, कारण जर सोबत राहिली म्हणून हे सर्व कमी झालं तर सगळं बोर होईल. मीन्स स्पार्क राहणार नाही आपल्यात तसा फ्रेश, आणि लाडाचे प्रेमाचे भांडणं होणार नाही. आणि हे सर्व नसेल तर रिलेशनमध्ये मज्जा नाही. कधी मी तर कधी तू असं सुरूच असतं दोघांचं. म्हणून हे रिलेशन बघ कसं एकदम सुरळीत चालतं, पण तुझ्यामुळे कधी कधी भांडणं होऊनच जातात. तर क्रिया लगेच ओरडते, ओ हॅलो, काय मी काय हा. इतक्यात क्रियाची मम्मा हाक मारतात, तर तसंच क्रिया रूममधून ओरडून बोलते की हा मम्मा आली आली, वेट. <laughs> Then शुभला बोलते, नालायक तुला मी नंतर बघते, थांब मम्माकडे जाऊन येते आणि बोलू आपण नंतर, ओके. तर शुभ हो बोलून दोघे मस्त एकमेकांना किसी करून लव्ह you बोलून कॉल कट करतात. आणि मग तसंच क्रिया जाते फॅमिली टाइममध्ये बिझी होते. आणि इकडे शुभ पण आपल्या घरी हॉलमध्ये बसून असतो, सर्वांसोबत बोलत, गप्पा मारत आणि फोन यूज करत. ओके. क्रिया हॉलमध्ये बसते, सर्वजण असतात. तर क्रियाचे पप्पा बोलतात, काय मग कसं चाललंय, आणि तू काल मीटिंगमधून कुठे गेली ग अचानक? काहीतरी मेजर प्रॉब्लेम नसेल ना, कारण तू बिझनेसमध्ये असं कधी हलगर्जीपणा करत नाही म्हणून विचारताय. तर क्रिया थोडा पॉज घेत घेते. तर क्रियाची मम्मा विचारतात की अगं बोल ना, काय झालं होतं, पप्पा काहीतरी विचारतायत तुला. तर क्रिया बनवून सांगते की अगं ते मला अचानक मळमळ होऊ लागलं, मग खूप लो फील होत होतं, तर तसंच निघून गेली. मग वोमिट केली मी आणि खूप वेळ रिलॅक्स बसली, तेव्हा बरं वाटू लागलं. मग तसंच घरी निघून गेली, रेस्ट केली, मग पूर्ण बरं वाटलं छान. तर क्रियाचे पप्पा बोलतात की नाही बाळा, तुला काही नाही झालं, ऑफिसमध्ये होती तेव्हापर्यंत तू बरी होती आणि तुला एक कॉल आला आणि त्यानंतर तुझी ही धावपळ सुरू झाली. सो काय हो झालं होतं नक्की, म्हणजे कोणाचा कॉल होता? नक्कीच त्या मुलाचं होतं असेल ना, म्हणून तू लगेच गेली, कारण आमच्यापेक्षा तो महत्त्वाचा आहे म्हटल्यावर त्याच्यापेक्षा वर काहीच नसेल तुझ्यासाठी. सो तू नक्कीच त्याच्यासाठी गेली असेल. पण काय झालं होतं नक्की, मला जाणून घ्यायचं, सांग मला. माय गॉड, खरं काय ते काल कळलं ऑलरेडी. तर क्रिया तसंच सांगते की हो, शुभ काम करत होता आणि अचानक त्याला बॅक पेन होऊ लागलं. मग त्यानंतर त्याचा आवाज असा आला की काही कळलंच नाही मला. सो मी गेली लगेच आणि त्याच्या लाईफमध्ये मी आणि त्याची फॅमिली सोडली तर दुसरी कोणीही इतकं महत्त्वाचं नाही आहे त्याच्यासाठी. आणि त्याला माहिती आहे मी त्याच्यासाठी लगेच जाणार, म्हणून तो मलाच कॉल केला. तर घरचे फक्त क्रियाला बघतच राहतात, बाकी काही न बोलता. तर क्रिया बोलते की I know पप्पा, खूप मोठी डील होती जी माझ्यामुळे कॅन्सल झाली, पण माझी टीम त्यांच्याशी बोलत आहे, माझे मॅनेजर बोलत आहेत, सो नक्कीच पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळेल आपल्याला. सो तुम्ही नका टेन्शन घेऊ, प्लीज शांत व्हा.
तर ते सांगतात की ते नाही ऐकणार तुझं काहीच, कारण डायरेक्ट त्यांच्या टीमचं डील कॅन्सल करण्याबद्दल मेल आलाय. तर क्रिया लगेच आपल्या फोनमध्ये बिझनेस मेल दाखवत सांगते की बघा, त्यांच्या सीईओने डायरेक्ट मला मेल दिलाय, अंडरस्टँडिंग आहेत पप्पा ते, त्यांच्या टीमने केला mail as per their C E O, पण त्यांना मी पूर्ण सिच्युएशन एक्सप्लेन केली तर ते समजून घेऊन कन्व्हर्सेशन सुरू आहे. सो बघू आता पुढे काय होते. तर झाली ठीक झाली तर ठीक, अदरवाईज बघू मग दुसरे प्रोजेक्ट मिळतील आपल्याला. आणि माझं कामात पूर्ण लक्ष आहे, सो तुम्ही नका टेन्शन घेऊ. नक्कीच या नेक्स्ट सिक्स मंथमध्ये आपण पुढे असू आपल्या कॉम्पिटिटरपेक्षा, हे माझा शब्द आहे तुम्हाला, प्रॉमिस आहे, प्रॉमिस. तर ते ठीक आहे बोलतात आणि मग तसंच क्रियाची मम्मा बोलतात की अगदी लाडाने प्रेमाने की बाळा तू त्या मुलासाठी इतकं काय काय करत आहेस, कालपर्यंत फॅमिलीच्या अगेन्स्ट होती आणि आता बिझनेसमध्ये पण त्यालाच महत्त्व दिली, म्हणजे तो तुझ्यासाठी सर्व काही आहे हे दिसून आलं आम्हाला. पण आमच्या मनाचं काय, आम्हाला कुठेही ठेवली ठेवलेलं नाही आहे तू त्याच्या पुढे, हे नेहमी दिसून येतो आम्हाला, पण आम्ही फक्त तुझी समजूत काढू शकतो, बाकी काहीच नाही. पण मी तुला आज विचारूनच घेते, खरंच तुझे पॅरेंट्स म्हणून आम्ही कुठे कमी पडलो ग? कुठे कमी पडलो आम्ही? क्रिया तसंच आपल्या मम्माजवळ बसत आणि त्यांचा हात आपल्या हातात घेत बोलते की मम्मा, अगं तुम्ही पॅरेंट्स म्हणून कुठेच कमी पडलेले नाही आहे, पण शुभबद्दल तुमचे जे विचार आहेत ना ते नाही पटत आहे मला, कारण तसा मुलगा शोधून सापडणार नाही. मला एक सांग मम्मा, आजची जनरेशन कुठे जात आहे आणि काय करत आहे सगळं माहिती आहे ना तुला, न्यूज बघते ना तू? अगं आजूबाजूला पण भरपूर काही ऐकून आहे आपण, आणि या सगळ्यात वेगळा मुलगा आहे तो. आज जर त्याच्या जागी जर दुसरा मुलगा असता आणि त्याला हे माहीत असतं की ही मुलगी इतक्या मोठ्या घरची आहे आणि चांगली अर्न करते आणि घरच्यांच्या अगेन्स्ट आहे टोटल, तर मला घेऊन कुठेही पळून जाऊ शकला असता. पण शुभ नेहमी काय विचार करतो माहिती आहे? तो बोलतो घरच्यांचा विचार आधी करायचा, त्यांना हर्ट करून काही नाही करणार मी, जेव्हापर्यंत ते ऐकणार नाही तेव्हापर्यंत त्यांना मनवत बसणार, पण हार मानून शांत बसणार नाही किंवा कुठलंही चुकीचं काम करणार नाही. तर क्रियाचे पप्पा बोलतात की त्याचा विषय सोड आता, आणि आम्ही नाही ऐकू शकत त्याच्याबद्दल, कारण स्टेटस मॅच होत नाही आपलं आणि कास्टसुद्धा वेगळी आहे आणि असे भरपूर चांगले मुलं असतात, तर विषय का वाढायला नको म्हणून क्रिया तसंच उठत बोलते की मम्मा चल जेवण करून घेऊ आपण, खूप भूक लागली आता मला. सगळे जेवायला बसतात आणि तसंच जेवण करून हॉलमध्ये गप्पा मारत बसतात आणि शुभ आपल्या घरी जेवण करून येतो फ्लॅटवर. तर आत जाताच खूप जास्त एकटं एकटं वाटू लागतं, तर तसंच टी व्ही ऑन करून सॉंग्स प्ले करून आपलं काम करत बसतो आणि मग ऑलमोस्ट अकरापर्यंत काम करून बेडरूममध्ये जातो. तर तसंच क्रिया पण रूममध्ये जाते आणि शुभला मेसेज करते आणि सगळं सांगते. तर शुभ बोलतो, बोलू दे त्यांना एकच एक, बाकी तू एकाच टॉपिकवर सेम वाक्य वापरून समजूत काढायचं बघू नको, चिडचिड होईल उगाच त्यांची, सो त्यापेक्षा शांत बस किंवा मग दुसरं काही जनरल बोलत जा. आणि जेवण वगैरे झालं ना नीट? क्रिया बोलते की हो हो झालं. तर शुभ बोलतो, अच्छा थांब मग व्हिडिओ कॉल करू दे, बघू दे मला किती जेवण केले तर. क्रिया बोलते, हा बस बस राहू दे हा, तू तुला फक्त चान्स हवा असतो असं काहीतरी बघायचं म्हणून, आणि बाय the way असं काही बघून कळत नाही की मी किती जेवण झालंय ते, सो प्लीज. तर शुभ बोलतो, अगं मला कळतं बेबी, तुला पूर्ण टॉप टू बॉटम स्कॅन करून आहे मी, सो मला कळतं असं काही असेल तर. तर क्रिया बोलते, तू प्लीज त्रास देऊ नको मला, आणि काहीही स्कॅन करायला तू काही मशीन आहे का मूर्ख? म्हणजे मला तू असं छोटीशी बेबी समजतो हो ना, जिला काही कळत नाही असं काहीतरी, म्हणून हे असं बोलतो ना, हां असंच आहे ना? Next part is coming soon guys. <laughs> Part three zero six मध्ये बघणार आहे आपण यावर शुभ काय बोलतो आणि जे दाखवायचं बघायचं बोलत आहे ते क्रिया करेल का, आणि नाही तर काय कारण देऊन टाळणार, आणि पुन्हा किती वेळ गप्पा मारत बसतात दोघेही, आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. Writer, editor and voice Shubh Wasekar.